सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. तिथीप्रमाणे गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संगमनेर शहरमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना प्रणीत होय हिंदूच ग्रुप यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करण्यात आला. यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते दुग्ध अभिषेक संपन्न झाला आहे. यावेळी शिवसेना प्रणीत होय हिंदूच ग्रुपचे अध्यक्ष रवींद्र कानकाटे यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करण्यासाठी अनेक संगमनेर तालुक्यातील आणि शहरामधील मान्यवरांना आमंत्रण देऊन छत्रपती महाराजांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करण्यात आला. आणि रवींद्र कानकाटे यांनी गेल्या पंधरा वर्षांपासून दुग्ध अभिषेकचा उपक्रम हाती घेतला आहे. यावर्षी देखील त्यांनी मोठ्या उत्साहामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत दुग्ध अभिषेक करवून घेतला. त्यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे आणि शिवव्याख्याते एफ झेड देशमुख सर यांच्या हस्ते दुग्धाभिषेक करण्यात आला आणि संगमनेरमध्ये आलेले अनेक नागरिक यांनी देखील दुग्ध अभिषेक केला आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्यात. तर रवींद्र कानकाटे यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेकाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. याप्रसंगी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे, शिवव्याख्याते F Z Deshmukh sir, Prakash Rathi, Dnyaneshwar Karpe तसेच ॲडव्होकेट दिलीप साळगट, शिवपाल सिंह ठाकूर, कैलास वाकचौरे, गजेंद्र अभंग, निखिल पापडेजा, हरीश शारदा भाऊ म्हस्के, कैलास गायके तसेच अमित चव्हाण, गोकुळ रहाणे, संतोष कुटे, अक्षय भागवत, ओंकार कानकाटे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले व महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेले शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा आज जयंती महोत्सव मोठ्या उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये साजरा केला जातोय. आज संगमनेरामध्ये होय हिंदूज आणि शिवसेना संगमनेर यांच्या वतीने गेले पंधरा वर्ष या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा दुग्ध अभिषेक करून हा जयंती उत्सव सोहळ्याला सुरुवात केली जात असते. या ठिकाणी शिवसेनेचे सर्व कट्टर शिवसैनिक या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही सगळ्यांनी मिळून आज या ठिकाणी दुग्ध अभिषेक करून त्या जयंती महोत्सवाला आज उत्सवाला सुरुवात केलेली आहे. आज दिवसभर संगमनेर शहरात देखील मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम वेगवेगळ्या प्रकारचे आज होणार आहे. आज या निमित्ताने मी आपल्या सगळ्या तमाम संगमनेरकरांना, अहमदनगर जिल्ह्यातील सगळ्या वासियांना, त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि एकच आश्वासित करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा या संगमनेर शहरामध्ये झाला पाहिजे. अनेक वर्षांची आमची मागणी होती आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या एस टी स्टँडच्या तिथे आता पूर्णाकृती पुतळ्याला जागा देण्याचं या ठिकाणी एस टी महामंडळाने कबूल केलेलं आहे आणि पुढची जी शिवजयंती असेल ती पूर्णाकृती पुतळ्याच्या तिथेच आम्ही साजरी करू असा निश्चय आम्ही आज या निमित्ताने सगळेजण घेतो आणि अनेक वर्षांची संगमनेरकरांची मागणी त्या निमित्ताने पूर्ण होईल. एक चांगलं शिवस्मारक त्या ठिकाणी संगमनेर बस स्थानक जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं बस स्थानक झालेलं आहे तिथे एक चांगल्या पद्धतीचं शिवस्मारक देखील आम्ही चांगल्या पद्धतीने उभं करू असं आपल्याला या निमित्ताने आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.
आज तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी होत आहे आणि त्या निमित्तानं आमचे युवा नेते, युवा कार्यकर्ते पप्पू कानकाटे दरवर्षी या ठिकाणी दुग्धाभिषेकाचं योजना करीत असतात. आज देखील तशाच पद्धतीची दुग्धाभिषेकाची योजना झाली. यासाठी दुग्धाभिषेक करण्यासाठी श्रीयुत कैलासजी वाकचौरे, ॲडव्होकेट साळगट साहेब, त्याचप्रमाणे भाऊ मस्के, त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना दुग्धाभिषेक केला. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्थान आपल्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आजचा जो महाराष्ट्र आहे तो आहे त्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसतोय आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये आपण नेहमी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आज या ठिकाणी हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा झाला. मी या ठिकाणी पप्पू कानकाटे यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. जय श्रीराम.
दोन हजार आठ पासून चालू केलेला उपक्रम हो हिंदूच ग्रुप इंदिरानगर. एक पहिले एक जेव्हा दोन हजार आठ साली आम्ही हा कार्यक्रम चालू केला, त्याच्या अगोदर आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आता ते स्वर्गीय आहेत, आपल्यात नाही, भाऊ मेत्रे हे जुन्या काळामध्ये दुग्ध अभिषेक सोहळा साजरा करायचे. दादा तेव्हा तुम्हाला आठवत असेल तर त्याच्यात एक खंडन पडलं, एक दहा वर्ष खंडन पडलं. आमची नुकतीच सुरुवात झाली होती शिवसेनेत. दोन हजार सात साली आमची शिवसेनेची शाखा ओपन झाली आणि दोन हजार आठ साली ही कल्पना आम्हाला आली की जो दुग्ध अभिषेक सोहळा आपण साजरा करायचो आणि त्याच्यात कुठेतरी खंडन पडलंय आणि तिथीप्रमाणे जेव्हा शिवजयंती असते आणि त्याची सुरुवात ही सकाळी <clears throat> आपल्या कार्यक्रमापासून होते, याचा कुठेतरी आनंद वाटतो. त्यामुळे दोन हजार आठ साली जी कार्यक्रमाला सुरुवात केली दुग्ध अभिषेक सोहळ्याला, ती आज तक आहेत आपण चालू ठेवलेली आहे. कोरोना सारख्या कठोर महामारीत लोक बाहेर निघत नव्हते. आता मी थोडंसं जाहीर करतो की आम्ही अंधारात येऊन दुग्ध अभिषेक करून घेतला, भले आम्ही तीन जण असेल, पण आम्हाला खंडन पाडायचे नव्हते. कारण की ज्या महाराजांमुळे आपण छाती ठोकपणे जगतोय, मानाने जगतोय, ज्यांच्या विचारांनी आपण जगतोय, अशा महाराजांसाठी अनेक मावळ्यांनी बलिदान केले. तर आपण एखादा कार्यक्रम चालू ठेवण्यासाठी कुठल्या केसेस होत असेल तर महाराजांसाठी एक नाही दहा केसेस आपण घेऊ शकतो. त्यामुळे नेहमीच हो हिंदू ग्रुपच्या वतीने सातत्याने हा कार्यक्रम चालू होतोय आणि आज गेली आज सोळा वर्ष आहे की हा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमासाठी सर्व शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते, शिवप्रेमी, शिवभक्त उपस्थित राहिले. तसेच आज आमचे मित्र म्हणजे अचानक आमच्या ध्यानी मनी नसतानाही आमचे निखिलजी पापडे यांना मी सहज सांगितलं की उद्या कार्यक्रम आहे आणि आमदार साहेबांना शक्य झाले तर सांगा. निखिलजी म्हणे दादांना दुसरा कार्यक्रम असता तर त्यांनी डावलला असता, पण महाराज म्हणल्यावर ते बी दोन पाय थोडे मागे घेतात का महाराजांसाठी आपण शंभर टक्के तिथे जाणार. तर या ठिकाणी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार इथे उपस्थित राहिले दुग्ध अभिषेक सोहळ्यासाठी. त्यांचे मी संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीने हो हिंदूज ग्रुप याच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. आले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature agro resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय.
सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूपटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था, बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.